अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही धडक मोर्चा व वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून आम्ही सोयगावमधील गट नंबर एकशे सात मधील जे भूमाफियांनी ज्या आदिवासींचे घरं तोडण्यात आलेले आहेत, जी खरेदी मोठी खरेदी मंत्रालयातून करून आणलेली आहेत, या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. तसेच आमचे पोलीस अधीक्षक गडकरी मॅडम यांनी जी दादागिरी दाखवली, ज्या भूमाफियांच्याकडून जे काही अमानत रक्कम घेऊन त्या लोकांचे घर जे पाडण्यात आले स्वतः पोलिसांसमोर, तर कायद्याचं असं एक म्हणणं आहे की कायद्यामध्ये ज्या राहते घरं जे तोडले ज्या आदिवासींचे, त्या लोकांवरती ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज तब्बल महिना झाला, आम्ही वंचित बहुजन आघाडी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने आम्ही तब्बल महिन्यापासून या अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आम्ही सलग दहा तिसरी तिसरींदा आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. म्हणजे या शासनाला आणि या मालेगाव तालुक्यामध्ये एवढं मोठं मंत्रिपद मिळालेले आपले मंत्री साहेब अजूनपर्यंत त्या वस्तीमध्ये त्या लोकांचे घर पडलेले त्या लोकांवरती एवढा अन्याय झाला, त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मालेगावमध्ये पुरेसा वेळ नसल्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. पण ज्यावेळी मतदान येतं त्यावेळी या लोकांना पुरेसा वेळ असतो आणि आज या लोकांना अन्याय झाला. पण त्या मंत्री साहेबांना असो या कुठले जे आमदार ज्यांनी ज्या आमदारकी लढले या लोकांना आज वेळ नाही आहे. जर आम्ही जर या लोकांना जर या एवढ्या दहा दिवसात गडकरी मॅडमवरती निलंबनाची कारवाई किंवा त्याच्यावर चौकशी झाली नाही व जे भूमाफिया आहेत यांच्यावर जर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही तर याच्या पुढचं आंदोलन आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून व यांच्या आदेशाने आम्ही आंदोलन मोठं कर उग्र आंदोलन करणार आहोत. आणि याच्या पुढचं वंचित बहुजन आघाडीचे काही शिष्टमंडळ केंद्राचे ते मालेगावमध्ये दाखल होणार आहेत आणि बाकीचे जे काही असेल ते आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावर आम्ही टाकलेलं आहे. पण लवकरात लवकर जर यांनी भूमाफियांवरती आणि गडकरी मॅडमवरती यांनी निलंबनाची कारवाई ॲट्रॉसिटी दाखल नाही केली तर आम्ही याचं पुढचं आंदोलन बाळासाहेबांच्या नेतृत्वात करणार आहोत.